नमस्कार मैत्रिणींनो, Manasi's corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मानसी तुमचे स्वागत करते. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी श्री mahalakshmi देवीचे vrat करतात. या व्रतामुळे सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, पैसा याची वृद्धी होते. मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. हे vrat फार सोपे आणि साधे आहे, मनात मात्र भाव हवा. या व्रतात बऱ्याच स्त्रिया उपवास करतात. श्री mahalakshmi मातेला स्मरून कलशाची स्थापना करून पूजा मांडणी करतात. व्रतकथेचे पठण करतात. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबर शुक्रवारपासून सुरू होत आहे, ते 29 डिसेंबरपर्यंत आहे. पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला येत आहे. यावेळी एकूण 4 गुरुवार आलेले आहेत. आता आपण पूजेचे साहित्य बघू. यामध्ये आपल्याला फुले, पाने, नारळ, तांदूळ, हळदी कुंकू, साखर, पाणी, पंचामृत, वस्त्र, सुपारी, धूप, दिवा, mahalakshmi मातेला सजावटीचे साहित्य, कलश आणि सोबतच सर्वात महत्त्वाचे मार्गशीर्ष गुरुवारचे श्री mahalakshmi मातेचे व्रतकथेचे पुस्तक. मार्गशीर्ष महिन्यातील हे vrat मी प्रत्येक वर्षी करते, त्यामुळे देवीच्या सामानाकरिता एक बॉक्सच केलेला आहे. यामध्ये देवीचे मुखवटे, तिची ज्वेलरी, मंगळसूत्र, गजरा, आसनावर टाकायचे वस्त्र, साडी वस्त्र हे स्वतंत्रच ठेवते. तुम्ही पण याप्रमाणे एखादा बॉक्स करू शकता, जेणेकरून पूजा मांडणीच्या वेळेला सामान शोधण्याचा आपला वेळ वाचतो आणि सर्व साहित्य एकत्रितच भेटून जाते. ही देवीच्या पूजेची वस्त्र आहेत. वेगवेगळ्या रंगामध्ये मी आणलेली आहेत. कधी ब्लाऊजच्या पिसापासून देवीला सजवते तर कधी या तयार वस्त्रांपासून सजवते. चला तर मग पूजेला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. श्री mahalakshmi देवे नमः. सर्वात प्रथम चौरंग घेऊन त्यावर स्वच्छ लाल वस्त्र अंतरावे. सोबतच दिवा लावून प्रथम दीपक पूजन करून घ्यावे. त्याला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून फुले वाहावी. कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा. आता एक तामान घ्यावे, त्यामध्ये तांदूळ ठेवावे, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यावे. इथे आपण अष्टदल कमल देखील बनवू शकता आणि त्यावर कलश विराजमान करू शकता. त्यानंतर स्वच्छ कलश घेऊन त्यामध्ये पाणी भरून घ्यावे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचे नाणे टाकावे. या कलशाला कुंकवाने अष्टदिशांनी रेघा उठवाव्यात. समोरच स्वस्तिक काढावे.
आता हा कलश आपण आवडीप्रमाणे सजवू शकता. इथे आपण खणाच्या पिसाचा वापर करून कलशाला सजावट करूयात. यासाठी इथे मी 1.5 मीटर खणाचे पीस वापरत आहे. यामुळे चुन्या अधिक पडतात व कलश आकर्षक दिसतो. हे कापड घेऊन त्याचे काठ आपल्या डाव्या व उजव्या बाजूस येतील असे अंतरावे. अर्ध्या इताचे माप करून चुन्या पाडत न्यावे. त्यावरून हळूवार इस्त्री फिरवावी, त्यामुळे ते चांगले सेट होते. सोबतच केलेल्या चुन्या नीट राहाव्यात म्हणून दोन्ही साईडने चिमटे वापरावेत. ही प्रोसेस संपूर्ण पिसाकरिता करावी. इथे तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे हव्या त्या रंगाचा वापर करू शकता. पीस हे 1 मीटर असेल तरीही चालेल. फक्त पिसाला जर कॉन्ट्रास्ट कलरचे काठ असतील तर पूजा मांडल्यानंतर ती आकर्षक दिसते. शेवटी मध्यभागी एक सेफ्टी पिन लावून घ्यावी. आता कलशाच्या भोवती हे चुन्या केलेले कापड धरून व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे ठेवावे. कलशाच्या समोर जेथे कपड्याच्या दोन्ही बाजू एकत्र येतात तेथे सेफ्टी पिन लावून घ्यावे. कलशाच्या समोर आणखीन एक सेफ्टी पिन लावून वरच्या साईडला सिक्युअर करावे. आता व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे दोन्ही साईडचे शेवटचे टोक घेऊन पाठीमागे एक सेफ्टी पिन लावून हे सर्व सेट करावे. आता या सर्व निऱ्या व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे सेट करून घ्याव्यात. पहा किती सुंदर निऱ्या बनल्या आहेत. आता कलशामध्ये 5-6 खाऊची पाने अथवा आंब्याचा ढाळा वापरून त्यावर श्रीफळ अथवा नारळ ठेवावा. त्याला हळदी कुंकू लावावे. या नारळावर मी देवीचा अंबाबाईच्या स्वरूपातील मुखवटा लावलेला आहे. त्याला मागे धाग्याने बांधून घ्यावे व आता आपण देवीला आपल्या आवडीप्रमाणे दागिने घालावेत.
अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार आणि आपल्या यथाशक्तीनुसार देवी आईचा शृंगार करावा. देवीला कापसाची वस्त्रमाला घालावी. देवीला गजरा अथवा फुलांची वेणी घालावी, त्यामुळे तिचे रूप अजून खुलून दिसते. आता गणेश पूजन करावे. यासाठी 2 खाऊच्या पानावर अक्षदा ठेवून गणपतीची मूर्ती ठेवावी. त्यास हळदी कुंकू आणि फूल व्हावे. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रतकथेच्या पुस्तकाची पूजा करावी. आता पूजेची मांडणी संपन्न झाली आहे. आपल्या आवडीप्रमाणे फुलांचा वापर करून सभोवताली सजावट करावी. शक्यतो देवीला प्रिय असतील अशी कमळाची फुले किंवा शेवंतीची फुले यांचा वापर करावा. या फुलांचा सुगंध संपूर्ण घरामध्ये दरवळतो आणि घरामध्ये प्रसन्न असे वातावरण निर्माण होते. यानंतर शांत चित्ताने व्रतकथा वाचून घ्यावी. ज्यांना व्रतकथा वाचणे शक्य नसेल त्यांनीही ऐकावी, याचे फार महत्त्व आहे. यानंतर धूप दीप लावून आरती करावी. देवीला 5 फळे अर्पण करावीत. पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. ही पूजा गुरुवारी सकाळी मांडावी. त्यानंतर दिवसभर उपवास करावा आणि रात्री कुटुंबासोबत आनंदाने जेवण करून उपवास सोडावा. उतणार नाही मातणार नाही, लक्ष्मी व्रताचा घेतलेला वसा सोडणार नाही असे म्हणत हे vrat प्रत्येक वर्षी करावे. दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जन करावी. ही साधी सोपी अशी पूजा मांडणी आहे. पूजा खूप सुंदर झालेली आहे. घरामध्ये देवी असल्याचाच भास होतो आहे. व्हिडिओकरिता मी ही पूजा मांडणी केली आहे खरे, पण व्हिडिओनंतरसुद्धा पूजा उतरवण्याची इच्छाच होत नाही. त्या देवीच्या रूपाकडे पाहतच बसावे असे वाटते. मार्गशीर्ष गुरुवारच्या श्री mahalakshmi देवीच्या व्रताबद्दलची ही माहिती आणि पूजा मांडणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.